मागणी असणार
हो, आपण एक वर्षाची मुदतवाढ त्यांना द्यायची सांगितली, परंतु नुसत्या मुदतवाढीच नको, त्या समितीनं काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत, रेकॉर्ड शोधला पाहिजे, ते कक्ष बंद पडले ते सुरू झाले पाहिजेत पुन्हा, कारण प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत. हैदराबादचे गॅजेट आहेत, सातारा संस्थांचे आहेत, हे लागू केले जात नाहीत. आणखी या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक निवेदन सुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलंय. ते 25 जानेवारीच्या आत त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडे पूर्वी त्यांना पाठ आहेत तरीही नव्यानं दिल्यात, या सगळ्यांची अंमलबजावणी करावी. नसता सामना मराठ्या सगळे हे मात्र सरकारने विसरू नका. तुम्ही कितीही सत्तेत असाल, कितीही बलाढ्य असाल, मराठ्यांपुढं सत्ता फित्ता टिकत नाही हे तुम्हाला 25 जानेवारीला दिसत. कारण मराठा समाज या राज्यातला सगळा नोकरदार वर्गापासून ते सामान्य मराठा सगळा 25 जानेवारीला आंतरवालीत कामधंदे बंद करून येणार.
दादा, 25 जानेवारीच्या ज्या
मराठा आणि कुणबी एकच आहे, आमचा व्यवसाय शेती, कुणबी आणि मराठा एक आहे, त्यामुळं तो अध्यादेश त्यांनी पारित करावा की मराठा आणि कुणबी एकच आहे, कारण 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे. आणि हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, औंध संस्थांचं आहे, या गॅजेट तातडीनं लागू करायचे, कारण हैदराबादच्या गॅजेटमध्ये मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत, सरसकट मराठा मराठवाड्यातला त्यामध्ये बसतोय, सरसकट सगळा, सगळ्या स्वरेची अंमलबजावणी करायची त्यांना. त्यांनी शिंदे समितीची मुदतवाढ देऊन शिंदे समितीला रेकॉर्ड शोधायला लावायचा आहे, कक्ष स्थापन करायचे, त्याला मनुष्यबळ द्यायचे, अभ्यासक पण द्यायचे, मोडी लिपीचे, उर्दूचे, फारसीचे हे अभ्यासक पण द्यायचे. त्यांनी सांगितलं होतं सरसकट राज्यातल्या केसेस मागं घेऊ, या सरसकट केसेसही त्यांना मागं घ्यायच्यात. अशा त्यांच्याकडे 8, 9, 10 मागण्या आम्ही दिलेल्या, त्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी त्यांनी तातडीनं करायची 25 जानेवारीच्या आत. नसता सरकारमध्ये बसून सुद्धा हे मराठे तुम्हाला पश्चाताप करायला लावणार की सत्तेत असून सुद्धा उपयोग नाही, शेवटी मराठ्यांपुढे सत्ता चालत नाही हे मराठे सिद्ध करणार आहेत. यावेळेस तुम्हाला मात्र सळो की पळो आम्ही करणार जर तुम्ही 25 जानेवारीचं आरक्षण नाही दिलं तर.